अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव वेगातील ट्रॅक्टरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्यामुळे मोठा अपघात झाला. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोघेही जण जागीच ठार झाले. ही संतापजनक आणि दुर्दैवी घटना बीडच्या माजलगाव तालुक्यात असणाऱ्या सादोळा शिवारातील गोदावरी नदीच्या पुलावर घडली आहे. विजय युवराज पगारे वयवर्ष 37 व महेश रावसाहेब ढोकचोळे वयवर्ष 33 राहणार रांजणखोल, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर असे मयत दुचाकीस्वारांची नावे आहेत. मयत विजय पगारे व महेश ढोकचोळे हे दोघे अहमदनगरहून नांदेड येथे जाण्यासाठी मोटरसायकलवरून प्रवास करत होते. माजलगाव तालुक्यातील सादोळा गावाच्या शिवारातील गोदावरी नदीच्या पुलावरून आष्टी धोतरजोडा, तालुका परतूरकडे जात असताना अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरच्या चालकाने निष्काळजीपणाने भरधाव वेगाने ट्रॅक्टर चालवत दुचाकीला पाठीमागून जोरात धडक दिली. या अपघातानंतर दुचाकीवरील दोघे ट्रॅक्टरच्या चाकाखाली गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणी बीडच्या माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात ट्रॅक्टर चालकाविरोधात कलम 279, 304 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस करत आहेत.